तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहे पेरूच्या पानांचे फायदे. आपण पेरूचं फळ आवडीने खातो, पण त्याची पानाविषयी आपण कधी माहिती घेतली नाही जास्त. हे पानं म्हणजे खरं तर आयुर्वेदातील एक नैसर्गिक औषध आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेरूच्या पानांचे काही ठराविक महत्त्वाचे फायदे बघणार आहेत, त्यांचा वापर कसा करायचा हे सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आयुर्वेदानुसार पेरूच्या पानांना कषाय म्हणजेच किंचित कडवट चव असते. त्यांचे गुणधर्म शीतल, तीक्ष्ण आणि औषधे आहेत. ही पानं शरीरातील दोष संतुलित करतात, विशेषतः पित्त आणि कफ कमी करायला मदत करतात. म्हणूनच आयुर्वेदात या पानांचा वापर शेकडो वर्षापासून बऱ्याच आजारावर केला जातो. पेरूच्या पानांचे आपण फायदे बघू. पेरूच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत. ही पानं चघळल्यानं किंवा त्यांचा काढा करून गुळण्या केल्यानं दातदुखी कमी होते, हिरड्यांची सूज कमी होते आणि तोंडाला जी दुर्गंधी येत असते ना ती पण कमी होते. जर आपल्या पोटाचे विकार असतील तर ही पानं खूप गुणकारी आहेत. जर वारंवार पोट बिघडत असेल, अपचन होत असेल किंवा अतिसार होत असेल तर पेरूच्या पानांचा काढा घ्या, त्याचा फायदा होतो. तो पचन सुधारतो आणि पोटाचे विकार दूर करतो. शुगरचा प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी हा देखील ही पानं खूप महत्त्वाची आहेत. या पानामध्ये असे घटक आहेत जे रक्तातील साखरेचं प्रमाण कमी करण्यास मदत करतात. सकाळी रिकाम्या पोटी पेरूच्या पानांचा काढा घेतल्यानं डायबिटीस नियंत्रणात ठेवायला मदत होते. तुम्हाला त्वचेचे रोग असतील, काही त्वचेचे प्रॉब्लेम असतील तर त्यासाठी पण हे पानं खूप महत्त्वाचे आहेत. पेरूची पानं मुरुम किंवा एक्झिमा किंवा त्वचेवरची खाज याच्यावर उत्तम उपाय आहेत. पानं वाटून थेट प्रभावित म्हणजे जिथं खाज येते वगैरे अशा भागावर लावल्यास आराम भेटतो. तुमचं जर वजन वाढलं असेल तर ते नियंत्रणात आणण्यासाठी हे पानं खूप महत्त्वाचे आहेत. या पानांचा काढा पचन सुधारतो आणि त्याच्यामुळे शरीरातली अतिरिक्त चरबी कमी करण्यास मदत होते. म्हणजे वजन कमी करण्यासाठी हे खूप फायद्याचे आहेत पानं. जर तुमच्या केसांचा प्रॉब्लेम असेल काही केसांना तर त्यासाठी देखील ही पानं खूप महत्त्वाची आहेत. जर कोंडा, खाज किंवा केस गळती असल्यास या पानांचं पाणी खूप उपयोगी आहे. हे पानं कसं पाणी कसं बनवायचं तर ही पानं उकळून घ्यायची आणि ते पाणी थंड झाल्यानंतर थोडंसं कोमट असल्यानंतर त्याने केस धुवायचे. त्याने काय होतं तर केस मजबूत होतात आणि केस गळती कमी होते. जर सर्दी खोकला असेल तर त्यासाठी ते हा पाना पानांचा काढा देखील खूप उपयुक्त ठरतो. हे तुम्ही पानांचा रस घेऊ शकता किंवा काढा घेत घेतला तरी चालतो. खोकला, घसा खवखव असं बऱ्याच समस्या कमी होतात. हा काढा शरीराला उष्णता देतो आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. जर तुम्हाला जखम झाली असेल तर या पानांचा लेप लावला ना वा वाटून लेप लावायचा, सूज कमी होते आणि जखम लवकर भरते. यातील अँटीसेप्टिक गुणधर्म संसर्ग टाळतात. हृदय आणि रक्तदाब नियंत्रण यासाठी देखील ही पानं खूप महत्त्वाची आहेत. या पानामुळं रक्तदाब संतुलित राहतो आणि वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतो. यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारतं.
अँटी एजिंग फायदे आहेत त्याचे. पानामध्ये भरपूर अँटी ऑक्सिडेंट असतात, यामुळे त्वचेवर सुरकुत्या कमी होतात आणि चेहऱ्यावर नैसर्गिक तजेला टिकून राहतो. तो वापरायचं कसं बघू. चार पाच ताजी पानं वा पाण्यात उकळायची आणि ही पाणी गाळून सकाळी प्यायचं. जर दाता दाताचा प्रॉब्लेम असेल तर त्याचा काढा काढा करून तर त्याने गुळण्या करा किंवा ती पानं थेट तुम्ही चावून देखील खाऊ शकता. पानं वाटून थेट त्वचेवर किंवा जखमेवर लावली तर ते त्यातून आराम भेटतो. जर तुम्हाला त्वचा रोग असेल किंवा मग जखम झाली असेल तर. आणि जर केसाचा प्रॉब्लेम असेल तर ती पानं उकळायची आणि ती पाणी थोडंसं थंड झाल्यानंतर कोमट पाण्याने ते केस धुवायचे. तर काळजी काय घ्यायची तर जास्त प्रमाणात पेरूच्या पानाचा काढा घेतल्यामुळे काय होतं तर बद्धकोष्ठता होऊ शकते. गर्भवती स्त्रिया किंवा स्तनपान करणाऱ्या महिलांनी याचा वापर करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. तर मित्रांनो, पेरूच्या पानांचे हे होते महत्त्वाचे आयुर्वेदिक फायदे. आपल्याला सहज मिळणारी ही पानं खरं तर घरगुती औषधांचा खजिना आहेत. आपण हा उपाय करून बघा आणि आपला अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतर, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.